तर काय I am. तर भावांनो, तुम्ही फोन घ्यायचा विचार करत आहे आणि तुमच्यासाठी बॅटरी खूप महत्वाची आहे, तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये तीन किंवा चार फोन सांगणार आहे ना, जे बॅटरीमध्ये ऑलराऊंडर फोन आहे. तर चला सांगतो. त्या अगोदर तुमच्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरून जाता यार तुम्ही, कारण की तुमचा भाऊ असेच अमेझिंग व्हिडिओ आणत असतो. तुम्हाला असे फोन सांगणार आहे जे अजून इंडियामध्ये लॉन्च झालेले नाहीये. 15 दिवसात किंवा 30 दिवसामध्ये ते आता लॉन्च होणार आहे. तर चला सांगतो. पहिला तर फोन आहे मित्रांनो, तो आहे ओप्पो रेनो 14. मित्रांनो, हा फोन चायनामध्ये लॉन्च झालेला आहे. 15 दिवसात हा फोन इंडियामध्ये पण लॉन्च होणार आहे. जर याच्या फीचरचं म्हटलं तर याच्यामध्ये 6.83 1.5 panel display मिळतो. याच्यामध्ये तुम्हाला मीडियाटेक डायमेन्सिटी 8450 प्रोसेसर बघायला मिळेल आणि तुम्हाला या फोन 30 किंवा 25 हजाराच्या आत बघायला मिळेल. आयक्यू पण त्यांचा एक बजेट फोन लॉन्च करणार आहे. तर याची बॅटरी, फीचर, प्राइस बघायचं म्हटलं तर आतापर्यंतचा आयक्यूचा बेस्ट फोन असणार आहे आणि या फोनचं नाव आहे आयक्यू G10 Lite 5G. हा फोन इंडियामध्ये काही दिवसात लॉन्च होणार आहे. जर याच्या फीचरचं म्हटलं तर याच्यामध्ये तुम्हाला डायमेन्सिटी प्रोसेसर बघायला मिळेल आणि 50 एमपीचा एक मेन कॅमेरा बघायला मिळेल आणि 6000 एमएएच ची बॅटरी बघायला मिळेल आणि तुम्हाला हा फोन फक्त 10,000च्या आत बघायला मिळेल. आता मी तुम्हाला तो फोन सांगणार आहे जो बजेट फोन असणार आहे आणि सॉलिड फोन असणार आहे. तो आहे ओप्पोचा K13X आणि हा फोन तुम्हाला लवकरच इंडियामध्ये बघायला मिळेल. याच्यामध्ये क्रिस्टल ग्लास असणार आहे आणि डबल कॅमेरा असणार आहे आणि हा फोन तुम्हाला 15,000च्या आत मिळेल. चौथा जो फोन लॉन्च होणार आहे तो आहे वन प्लस नॉर्ड 5 सिरीज आणि हा तुम्हाला फोन जुलैच्या महिन्यामध्ये बघायला मिळेल. जर याचे फीचर सांगायचं म्हटलं तर डायमेन्सिटी 8350 प्रोसेसर असणार आहे आणि 50 एमपीचा मेन सोनीचा कॅमेरा असणार आहे आणि 7100 एमएएच ची बॅटरी असणार आहे. याच्यामधला तुम्ही कोणता फोन घेणार आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करायला विसरून जाता यार तुम्ही. केलं का सबस्क्राईब? तर चला, आजसाठी एवढंच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.